ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अकोले तालुक्यातील हरिश्चंद्रगड, रतनगड यासह साम्रद येथील सांदन दरी ही पर्यटन स्थळं पर्यटकांसाठी वन्यजीव विभागानं बंद केली आहेत. सध्या भंडारदरा, हरिश्चंद्रगड परिसरात जोरदार पावसाच्या सरी कोसळत आहेत. त्यामुळे येथील निसर्गानं आता कात टाकली आहे. निसर्गाबरोबर पर्यटकांचे आकर्षण असणारे धबधबे आता कोसळत आहेत. आशिया खंडामधील दोन क्रमांकाची सर्वात मोठी असणारी साम्रद येथील सांदन दरी इथे पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाणी येत असतं. निसर्गाचा आविष्कार लुटण्यासाठी पर्यटक देखील मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी गर्दी करत असतात. दरम्यान सध्या या परिसरात पावसाचं प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे ओढे नाले भरून वाहत आहेत. पावसाबरोबरच इथे मोठ्या प्रमाणावर धुकं देखील पडतं. हवेत देखील मोठ्या प्रमाणावरती गारवा असतो. पर्यटकांना त्या ठिकाणी कार्यरत असणारे गार्ड हे तोंडी सूचना देत असतात. तसे फलक देखील या ठिकाणी वन्यजीव विभागानं लावले आहेत. तरी देखील पर्यटक धोकादायक ठिकाणी आपला जीव धोक्यात घालून जात असतात. मागील वर्षी या धुक्यामध्ये वाट हरवलेल्या पर्यटकांपैकी एका पर्यटकाला आपला जीव गमवावा लागला होता आणि अशा परिस्थितीमध्ये कुठलाही धोका होऊ नये म्हणून नाशिक वन्यजीव विभागानं ही पर्यटन स्थळं पर्यटनासाठी बंद केली आहेत, अशी माहिती कळसुबाई भंडारदरा हरिश्चंद्रगड अभयारण्य विभागाचे वनक्षेत्रपाल रुपेश गावित आणि प्रतिभा सोनवणे यांनी दिली आहे. पर्यटनाला बंदी घालण्यात आली आहे. कोणी या पर्यटनस्थळी जाण्याचा प्रयत्न केल्यास संबंधितांवरती कारवाई करण्यात येईल, असा इशारा वन विभागानं दिला आहे. सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.